मंत्री असताना देखील ज्या प्रभावीपणे उत्तर नागपुरातील विकास कामे व्हायला हवी होती ती न झाल्या कारणाने जनता मात्र आता नाराज झालेली आहे, त्रस्तही झालेली आहे. म्हणून यावेळेस कदाचित त्यांच्याबद्दलची अँटी इन्कम्बन्सी जी आहे ती अत्यंत जोराने समोर आलेली.
बहुजन समाज पक्षाचे मनोज सांगोळे यांच्यामुळे आपल्याला फायदा होणार असल्याचे चित्र उत्तर नागपुरात स्पष्टपणे दिसत आहे. यावर आपलं काय मत आहे?
नाही, असं काही नाही. कसं कोणताही पक्ष जो असतो राजकारणाच्या पटलावर जेव्हा येतो तर तो सर्व पक्ष जे आहेत आपल्याला निवडून येण्यासाठीच मेहनत घेत असतात. मला तर असं वाटते आहे की म्हणून यावेळेची जी निवडणूकची आमची जी टक्कर आहे ती काँग्रेससोबत नसून बी एस पी सोबत होईल का काय अशी शंका निर्माण होत आहे. कारण मनोज सांगोळे साहेबांच्या प्रचारामध्ये मला त्यांच्या इकडे जनता जी आहे पॉझिटिव्हरित्या झुकलेली आहे, मुसलमान समाजही त्यांच्याकडे झुकलेला आहे असं एकंदरीत चित्र दिसत आहे. आणि ते पाच वर्षापासून नगरसेवक या नागपूर उत्तर नागपूरमध्ये राहिलेले आहेत आणि विविध वार्डांमधून राहिलेले आहेत. तर विविध वार्डांमधील असलेल्या जनतेचा त्यांचा थेट संपर्क आणि संबंध त्यांना भरभक्कम यश देऊन जाईल असं मला वाटते आहे. म्हणून मला असंही वाटते आहे की आमची जी लढाई आहे, टक्कर आहे ती बी एस पी सोबत होणार आहे.
आपण निवडून आल्यावर प्रथम काम कोणतं करणार?
तसे उत्तर नागपूरमध्ये काम करण्याच्यासाठी अनेकविध म्हणजे जागा आहेत आणि त्यामधील सर्वात आधी तर मला असं वाटतं की उत्तर नागपूरमध्ये एकशे सात झोपडपट्ट्या आहेत. त्या झोपडपट्ट्यांचा सर्वांगीण विकास केला तर जो उत्तर नागपूरचा जो लुक आहे एक खेड्यागावासारखा किंवा मागासलेला जो दिसतोय तो सुधारण्यास काही प्रमाणात मदत होईल. म्हणून झोपडपट्ट्यांना मालकी हक्काचे पट्टे देणे, झोपडपट्ट्यांचा विकास करणे, गुंठेवारी अंतर्गत असलेल्या अनेक लेआउटमध्ये तिथे रस्त्यांचा विकास करणे, गडर लाईनचा विकास करणे, या इतर ज्या बाबी आहेत त्या उत्तर नागपूरला सावरण्यासाठी का कारणीभूत ठरतील. मुलांना खेळण्याची मदा मैदाने आहेत, स्वास्थ्यसेवेच्या संदर्भामध्ये रुग्णालय आहे, चांगल्या शाळा आहेत, इंग्रजी शाळांची म्हणजे महानगरपालिकेच्या इंग्रजी शाळांची संख्या वाढली पाहिजे, चांगलं दर्जेदार शिक्षण लहान मुलांना मिळालं पाहिजे. बेरोजगारीचा प्रश्न इथे आवासून आहे, कारण या उत्तर नागपूरमध्ये आंबेडकरी समाज मोठ्या प्रमाणात असल्या कारणानं शिकल्या सवरलेल्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून त्या अनुपातामध्ये नोकऱ्या उपलब्ध नाहीत.
बेरोजगारीचा प्रश्न इथे आव असून आहे. तर उपलवाडी ही इंडस्ट्रीयल एरिया आहे. त्या इंडस्ट्रीयल एरियामध्ये शासनाच्या वतीनं किंवा इतर मोठ्या कंपनीच्या वतीने चांगले उद्योगधंदे जर उत्तर नागपुरात आणले तर उत्तर नागपुरातील काही बेरोजगार युवकांच्या युवतींच्या हाताला काम मिळेल आणि ते सुद्धा प्रगतीपथाच्या प्र-, प्रगतीपथावर निघतील असं मला वाटतं.
उत्तर नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलच्या कायापलट होणार का आपण निवडून आल्यावर?
अ, निश्चितपणे आता सरकारने म्हणजे आमच्या विपक्ष लोकांनी ते मिहानमध्ये जाणार अशी मागे हूल उडवली होती, वास्तविक ती असत्य बाब होती. दुसरी बाब म्हणजे आमच्या विपक्ष आमदारांनी अकराशे कोटी रुपयाचा निधी आणला, पण त्यांच्या सरकारने ते त्यांना दिला नाही. पण आमच्या सरकारने आता तिथे साडेसातशे कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे. निवडणुकीच्या पूर्व काळात तो दिला गेला असल्या कारणानं वेळेअभावी भूमिपूजन आम्ही घेऊ शकलो नाही. पण मला निश्चित विश्वास आहे की मी निवडून आलो तर माझ्या का कार्यकाळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयाचा भूमिपूजन होईल आणि तिथे जी इमारत निर्माण करायची आहे त्या इमारतीच्या कामाला बांधकामाला आम्ही सुरुवात करू आणि कालांतराने तिथे इमारत बांधून झाल्यानंतर विविध वार्डातून उत्तर नागपुरातील जनतेची सेवा करण्याची आम्हाला संधी प्राप्त होईल असं मला वाटतं.
शेवटच्या क्षणी आपण उत्तर नागपूरच्या मतदारांना काय आव्हान करणार?
मी उत्तर नागपुरातील सर्व मतदारांना विनम्रपूर्वक आवाहन करतो की मी जे आहे उत्तर नागपूरच्या विकासासाठी वचनबद्ध आहे आणि मला आपण संधी द्यावी. केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, राज्यामध्ये देखील महायुतीचं सरकार येणार आहे. तर ह्या महायुतीच्या सरकारची एक शृंखलाबद्ध कडी मी उत्तर नागपूरमधून जुळून आपल्या उत्तर नागपूरचा विकास करण्याच्यासाठी आणि निधी आणण्याच्यासाठी कटिबद्ध राहील आणि या वेळेस उत्तर नागपुरातील जनता मला आशीर्वाद देईल.